Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आज स्वागत आहे. आज आपण इडली तयार करणार आहोत. शाळेला आज रविवार असल्यानं सुट्टी आहे. पहा, मस्तपैकी आदन आलेला आहे. एक एक ताटल्यामध्ये असं हे बेटर टाकून आपल्याला ह्या ताटल्या भरून ठेवून द्यायच्या आहेत. मस्तपैकी आपण वाफ काढून घेऊ पाच सात मिनिट. हे पाहता आपण पाहूत. मस्तपैकी आपली ही इडली तयार झालेली आहे. सावकाशपणाने हे अशा आपल्याला एक एक ताटल्या करून काढून घ्यायचे आहेत, कारण की हे गरम आहे. थोडासा आवाजामध्ये फरक येत आहे कारण तब्येत बरोबर नसल्यानं.
थोड्याशा थंड झाल्या की आता आपण ह्या प्लेटीमधल्या काढून घेऊ तर इडल्या. हे पहा, साधारण थंड झालेले आहे. तर आपण मस्तपैकी चमच्याच्या साहाय्याने हे इडली काढून घेऊ. आज आपण जेवणामध्ये मस्तपैकी चवळीची शेंग पोळी, शेवग्याची शेंग टाकून सांबर केलेला आहे आणि इडली असा काही आजचा आपला बेत आहे. हे पहा, मस्त गरम गरम इडली आणि शेवग्याच्या शेंगाचं सांबर केलेलं आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही हे सुद्धा सांगत जा. कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते कमेंट करून सांगत जा. तुम्हाला व्हिडिओ शेतातले आवडतात का बाहेरचे आवडतात किंवा घरचे कसे आवडतात ते सांगत जा, त्याच्यानुसार मी बनवत जाईल व्हिडिओ. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्याला आपण भेटू. चला बाय.